तर आता एवढे सर्व कार्यक्रम आहे, कार्यक्रमच कार्यक्रम आहे.
बोलसली नसती. घे ना घे ना मले किरम करायचं.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkarvlogs. तर आम्ही आज जात आहोत परसोडीला, कारण तिथे आहे एक समोर सांगते. तर काय आहे हे मी समोर शेवट सांगणार, सगळ्यात शेवट सांगणार काय आहे, काय होतं काय नाही. तर आता आम्ही पटापट निघत आहोत, कारण आम्हाला पहिलेच उशीर झाला म्हणून. आणि या दोघांचं बघा इथे हेअरस्टाईल सुरू आहे, मोबाईलमध्ये बघत जाते आणि <laughs> करत जाते. हे बघा,
चिंता.
<laughs>
हो ना बे,
मोबाईलमध्ये बघणे सुरू आहे. कुठे गेली हेअरस्टाईल?
मी दाखवतो तुला.
अशी हेअरस्टाईल करायची आहे. तर हे हेअरस्टाईल करणं सुरू आहे, इथे ट्राय करणं सुरू आहे. तर मी म्हटलं तुम्हीच करा दोघंजणं, काय आहे ते, मी माझी तयारी करते, बस निघते. चला तर मग आता नाश्ता वगैरे काहीच नाही केला मी, कारण
देवडीवर आई, देवडीवरून परसोडी येते का? देवडीचा समोर झाला.
चला झालं, झाली झाली वेणी घालून.
झाली झाली.
बुवा आहे, कलरची बुवा आहे.
पण सेम तशीच झाली.
चला तर तिकडून यायच्या वेळी थंडी वगैरे झाली तर मग आता शानूचं स्वेटर कॅप घेऊन जाते सोबत.
इथं का झालं काय समजून नाही राहिलं झालं.
आणि आम्ही तर आम्हाला काही तेवढी आवश्यकता नाही आहे. मी एक ड्रेस घेऊन जाते तिकडून येता येता, समजा जर घालायचं काम पडलं तर. तर चला मग निघूया परसोडीला.
जमलं.
तर पटापट आवरून आम्ही घरून निघालो तरी आम्हाला बराच वेळ झाला. आणि घरी नाश्ता करत बसलं तर पुन्हा भांडे कुंडे निघतात म्हटलं, आणि मग ते पसारा आवर उवर करा, आणि ते आवर उवर केल्याशिवाय जाऊशा नाही वाटत, निघूशा नाही वाटत घरातून. तर म्हणून मी म्हटलं घरी नाश्ता करत बसण्यापेक्षा आपण जाऊया बाहेरच नाश्ता करूया. तर मग मी म्हटलं नंतर मग आम्ही मध्ये आलो तर यांनी म्हटलं की नाश्ता करण्यापेक्षा एक काम करू, आपण नारळ पाणी पिऊन घेऊया तिघही जणं मस्त. तर मग मी म्हटलं अरे वा नक्कीच, कारण माझं तर एवढं फेवरेट आहे ना नारळ पाणी. मी तर मला दिसलं बाहेरचं नाश्ता करण्यापेक्षा नारळ पाणी पिलेलं कामाचं असतं. तर आम्ही आत्ता पोहोचलो, एवढ्या वेळचा आत्ता पोहोचलो अंदोरीला. का रोड खराब होता ना खूप जास्त. आता अंदोरीच्या नदीवर आहे आम्ही, पुलावर. नदीला पाणी काहीच नाही आहे, खूप कमी पाणी आहे.
इकडे पण काहीच नाही, पूर्ण सुकी, म्हणजे नदीला काहीच पाणी नाही हो. आ बिलकुलच पाणी नाही ना.
आई तिथे खरं ना.
तेच पावसाळ्यात पुलाला टेकते पाणी पूर्ण.
आई तिथे
फोन येऊन राहिले आम्हाला, घरून फोन येत आहे आणि रोडमुळे ना, रोड खूप जास्त खराब आहे ना, त्याच्यामुळे नाही का अटकलो होतो आम्ही इकडे. असं आहे. खूप बोरिंग वाटत होतं मला त्या रोडनी येता येता. एक तर कसं स्पीडनी गाडी चालवू शकत नव्हतो आणि जर चालवली असती तर चक्का पंक्चर झाल्याशिवाय राहिला नसता, कारण याच्या निघायच्या आधीच यांनी पंक्चर काढून आणला एक. काल मी गाडी घेऊन गेली तर माझ्या हाताने होते असं नेहमी नेहमी, <laughs> गाडी काही आणली नाही आम्ही, तर हळूहळू आलो.
पाणी नाही, पाणी नाही.
20च्या स्पीडनं आलो ना, तर असं वाटत होतं मला पायदळ म्हणजे उतराव आणि पायदळ चालाव, काही तर केल्यासारखं वाटन, नाही तर बस चाललो बसून. खूप बोर वाटत होतं. आता तरी लवकर पोहोचू, आता आहे चिंचोलीमध्ये. तर चला का कार्यक्रमाचा स्वयंपाक असं चाल, मग गरम पोहे भेटते आता मस्त गरम. नाही तर का किती बेकार रोड आहे. तुम्ही आले, तुम्ही कसे आले? रस्ता किती बेकार आहे.
मोठ्या गाडीने आले का? मोठ्या गाडीने आले?
नाही, लहान गाडीनं आलो ना, मोठी गाडी कुठं आहे?
तिकडची मग
आम्हाला आवडलाच नाही मग रस्ता.
किती गरम आलं
काय ग काकू, अगं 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 लाजली का ग?
घरात ठेवतो माय. गॅस चालूच नाही.
भांडी गिंडी नका पाडू.
नाही काढत मग तर लावत आहे अगोदर.
हो
एक व्हिडिओ माकडे टाकतो का?
हो.
त्या दिवसचा टाकलाच नाही हो म्हणतो फक्त.
दिवसा काकूचा, आमच्या काकूचा वाढदिवस आहे. काकूच्या वाढदिवस आहे बघा, पोहे सुरू आहे सर्वात आधी, मग राहणार इथे जेवण, स्वयंपाक यांचा तयार आहे इकडे, सगळं काही तयार आहे. आम्हालाच वेळ झाला.
वाढदिवसाचा मोठा कार्यक्रम आहे.
मोठा कार्यक्रम आहे.
रिंगी वादे तयार आहे.
<laughs>
400-500 लोकांचा कार्यक्रम आहे.
हो का? बापरे. बाबा आणत आहे ना
अरे कोणते बाबा आणत आहे?
आमचे बाबा.
याच्यात आलू धुतले.
तर बर्थडे वगैरे काही होता नाही. आज होतं छकुलीचं फायनल. माझी चुलत बहीण, जे तुम्ही आधी पण ब्लॉगमध्ये बघितलं असेल, तर फायनल होती आज. आणि तिसरं लग्न जोडलेलं आहे, तीन तीन लग्न आहे आता. आणि बघा सगळी जवळचेच लग्न आहे, तर खूप खुशी तर आहेच आहे, पण कामं किती राहणार तीन लग्नाचे. म्हणजे कामं त्यांच्या इच्छे नाही, पण आपल्याला पण असतेच ना, हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते करायचं आहे, असं करायचं आहे, तसं करायचं आहे.
5.
आणि पुन्हा कपडे सिलेक्ट करणं, बापरे बाप काय कामं असतात. जाऊ दे, असो ते नंतर बघू आपण. पण आज होती फायनल आणि लगेचच मग 9 तारखेला यांनी काय म्हणते साक्षगंधाची तारीखसुद्धा काढून घेतलेली आहे. तर तुम्ही आता समोरचा ब्लॉग जो आहे तो तुम्ही असाच बघा. आता मी व्हॉइस ओव्हर काही करणार नाही.
फोटो कोणाच्या मोबाईलमध्ये? मोबाईल फोटो कोणाच्या मोबाईलमध्ये?
अक्षू, अक्षय दे.
हरवली इथं घरी आहे ना, तिथंच आपल्या परतुडीत. हां, काही नाही, टिकले लावलं. हो हां, तू काऊन आला? तू काऊन आला?
ए, एका मोबाईलमध्ये फोटो काढ. आपण बाहेर काढू यायचा फोटो दोघांचा. शानू दीदी खाली बस. तर झालं मस्त लग्न जुळलं आणि आता मी वाटत आहे सर्वांना पेढे. आणि आमचं असं होतं की आजच साक्षगंध झालं पाहिजे बा म्हणून, पण गोष्ट अशी होती की तिकडले म्हणजे त्यांच्याकडले पाहुणे जे आहे ते भरपूर पाहुणे जवळचे आलेले नव्हते, त्याच्यामुळे मग साक्षगंध समोर घेतलेला आहे. आणि काकूला मी पेढा चारून दिला, कारण आनंदाची गोष्ट होती ना. पण सागरला जेव्हा छकुली पाया लागायला गेली ना सागरच्या, तेव्हा सागरच्या डोळ्यात पाणी आलं आणि खूप रडला तो, रडला, आम्हाला सर्वांना रडवलं त्यांनी.
तर आतापर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुम्हाला माहीतच पडलं असेल की मी इथे का बरं आली. तर आणखी एक तिसरं लग्न आमच्या इथलं जुळलेलं आहे. आमच्या इथलं म्हणजे आमच्या फॅमिलीतले दोन लग्न जुळलेले आहे. एक तर साक्षगंध झालं, आता हे साक्षगंध 9 तारखेला आहे आणि एक लग्न मामाकडलं, आमच्या सासरचं तिकडलं आहे. तर आता एवढे सर्व कार्यक्रम आहे, कार्यक्रमच कार्यक्रम आहे.
चल जेवण करायला.
या महिन्यात तर आम्ही कार्यक्रमच अटेंड केले, तुम्ही जसं आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे आतापर्यंतच्या.
चल ना. जेवण करायला जेवली नाही तर जेवण
आणि आता सर्व झाल्यानंतर पाहुणे गेले, सर्व झालं. सर्व झाल्याच्या नंतर आम्ही आता घरी जायसाठी निघतच होतो, गाडीवर बसलो.
हो.
वेळेवर आमचे माझ्या अहोंचे भाऊजींचे साळे आले आणि त्यांनी चाबी काढली, मोबाईल घेतला, त्यांच्या जे महत्त्वाच्या वस्तू आहे त्या पूर्ण जप्त करून टाकल्या
अहो टू व्हीलर असं टू व्हीलरचं गेलं तर तुला मागं.
आणि आम्ही मग काय करणार, आम्हाला आता मुक्काम करावाच लागला. आम्ही एकाच बोलीवर थांबलो. आता सकाळी जर 5 वाजता नेऊन देत असेल मोठ्या गाडीनी तर
चल जर आपण जेवायला. उठ उठ, मला भूक लागली.
गाडीवाला
थांबते म्हटलं, नाहीतर आम्ही काही थांबणार नाही, कारण रोड खूप खराब आहे आणि सकाळी सकाळी खूप थंडी असते. रात्री तरी काही वाटत नाही, पण सकाळी खूप थंडी असते.
ऐ ऐ मधू.
तर आमचे जेवण मी त्याच जायचं होतं म्हणून त्याच कारणानं पटापट जेवण केलं, पण काही फायदा नाही झाला. आणि माझी शानू तर इथे थांबायसाठी रडतच होती म्हणा, तिला तर इथून निघूशाच नाही वाटत. तर असं आहे. चला आता पाहुणे घरचे सगळेजण जेवण करत आहे. तुम्ही जेवले का?
हो बा, मी मगाशीच जेवलो नवरदेव नवरीसोबत.
सगळे पाहुणे आले आहे. नवरदेव नवरीसोबत जेवला.
हो.
तर सगळे पाहुणे आलेले आहे. छकुलीच्या पूर्ण मावश्या आहे, एक मावशी नाही आलेली आहे आणि आमची इथची पूर्ण फॅमिली आहेच. तर असो, राहुल नाही आहे त्यामध्ये आणि आशुभैया संकेत नाही आहे, बाकी सगळेजण आहे. आणि माझे सासरे येणार होते, पण त्यांना कोणतं तरी महत्त्वाचं काम आलेलं, त्याच्यामुळे ते काही आले नाही. तर छोटा मोठा असा फायनलचा हा जो कार्यक्रम आहे तो झाला. आता साक्षगंधाची तयारी करावी लागेल. एक साक्षगंध झालं, आता दुसऱ्या साक्षगंधाची तयारी करावी लागेल आणि 9 तारीख म्हणजे जवळच आहे. तर आजची आहे 1 तारीख, 1 तारीख नाही 28 तारीख, आणि 28 तारीख म्हणजे फेब्रुवारी महिन्यातली 28 तारीख शेवटची.
अय मामा, यान वाट पाहिजे ना. चालला ना यान वाट पाहिजे ना. चालला ना तो यान वाट पाहिजे ना.
आणि फक्त आता 8 दिवस राहिलेले, 8 दिवसात तयारी करायची आहे. आणि पाहुणे एवढे सगळे आहे, त्याच्यामुळे थोडासा आवाज येईलच तुम्हाला. आणि माझी काकू वाट बघत आहे की मी काढलेले व्हिडिओ ते माझ्या मोबाईलमध्ये कधी सेंड करते म्हणून, कारण तिला पण यूट्यूब, तिचं यूट्यूब चॅनल आहे ना तिचं पण, तर ती स्वामी समर्थांचे व्हिडिओ टाकत असते. तर तिला पण हे पाहिजे होतं व्हिडिओ वगैरे. ती वाट बघून राहिली बिचारी, कधी मला व्हिडिओ देते कधी नाही. असं आहे.
मी तिथं ठेवलं.
ठेवा मोबाईल इथं ठेव.
पाहिजे पडशी हात पकडू का?
मोबाईल ठेवला, मोबाईल ठेवून दिला. चला. ए वंदू काकूचा वाढदिवस होता, तुला काही गिफ्ट नाही दिलं का ते?
दिलं ना हे बर्फी.
का दिलं?
राहू दे, राहू दे, एवढी येल
<laughs>
हॅपी बर्थडे
बंद येल पडलं बाई.
वंदुताई, हॅपी बर्थडे.
हा, राहू दे.
वाढदिवसानिमित्त आधी बर्फी तर खा.
खाला आव मला.
भाजीचा रस्सा घ्या.
राहू दे, सांडू आव साडीवर, साडीवर सांडन माय माझे.
अरे तिचं पोट भरू नये आता.
हॅपी बर्थडे, चल घ्या.
पाणी प्यायली.
पोट भरू नाही म्हणलं, पोट भरू नाही तिचं वालं.
आ? पण वाढदिवस आहे ना, बर्फी चारतो.
आजी मला नाही पाहिजे.
घे ना जी ताई. ताई, नका बोलू माझ्यासोबत, पण एक घास तर खा. घ्या.
पाणी देऊ थंड. आजी एवढी मोठी कॅन नेता का तिकडं?
तिकडं कुठं नेताजी?
वंदू काकू, वंदू काकू, तुला केक नाही आणला वाढदिवसासाठी?
देऊ दे ना पडते.
आ?
हा.
अगं, मी केकचे तुकडे करून ठेवले बा.
केक नाही आणला वाढदिवसासाठी?
तिथं पेनारलं आहे ना.
हे केकचे तुकडे करून ठेवले.
आ?
बर्थडे आहे ना, घ्या, वाढदिवस आहे ना, वाढदिवस आहे ना.
बर्थडे आहे, बर्थडे घे, बर्थडे आहे.
ओ थांब ना, करायला लावली असती तर कोलसली नसती. घे ना, घे ना, मला किरम करायसाठी करायला लावली असती ते नसतं उजेड पडला. मी केली तरी.
मग कोण केली? मीच केली ना.
हा इजू आहे हो बस इजू आहे बा.
बंधून केले वा बंधून. हो ना.
मग मी केली ना.
बंधू बंधून केली माहिती आहे का? तू तुला 11 वाजता बोलवलं तर आली का रात्री करू लागायला?
नाही.
तिनं केली म्हणते ना 11 वाजता.
हम्म अशीच करते मला.
घ्या ना थोडीशी, खाऊन पहा ना.
एवढ्या दिवसातून हो तिनं भांडे घासले कसे का?
वाढदिवस आहे.
मी दी ना.
आता ती घासू घे, हे एवढे आहे तेवढे घासते ते आता तू पात्र आहे.
थांबते काढतो.
नाही, घासतो मी एवढे भांडे, फक्त तुम्ही एवढी बर्फी खाऊन द्या.
नाही बाबा, मला नाही.
घे ना जी, घे ना. मी चांगली चांगली नशीब.
मग वंदू काकू, तुला केक नाही आणला काकू? काय आई, इथून गिफ्ट नाही आणलं काही वंदू काकूसाठी?
राहू द्या. नाही खात म्हणते ह्या.
आ?
नाही.
काऊन तिचं?
किरम होते म्हणते तिला.
मी आणलं बघ गिफ्ट.
आ?
मी आणलं गिफ्ट.
आणलं का?
किरम होते म्हणते तिले.
हो.
तेच का, तिथंच का?
हे वाढदिवसाचे.
पोळ्यासहित?
बाईचा फॅश मारणं पाय, आपल्याच घरचं भांड आपल्याला देते पाय किती
वाढदिवसानिमित्त हे गिफ्ट तुम्हाला. घ्या, पकडा.
हा.
हा हा, जम.
थंडगार आल्या पाहिजे पोळ्या याच्यात पाय आता तू.
घे ना, पोळ्यासहित दिलं ना.
चल बाई इजू चल.
आ?
चल बाई, आमा आवडीचे लोक ना आले म्हणून मी काय
ओ my God,
कोणत्या आवडीचे वा?
म्हणून तर ते नाराज आहे देवाची.
कोणत्या आवडीचे ना लोक?
खरंच का गिफ्ट?
खरंच का म्हणजे?
बोलावलं तर आले नाही ना.
कोण वा?
हो बा.
ही बाई.
भाऊ येत या गाडीनं वापस.
ए शर्ट काढ, ए पोरा, शर्ट काढ.
काऊन?
काढ ना.
नाही, राहू दे.
जाऊ दे, बनिनीवर जाईन, जाऊ दे.
जाऊ दे ना मग.
बनियान घालून जाईन.
काही ना.
जाऊ दे, चला.
घेऊन सोबती होते ना पल्लू.
काढ रे. हां.
ठीक आहे.
आपल्याला कसंही चालते हो, आपला काही नेम नाही.
<laughs> कसंही निघतो.
ठीक आहे.
हां, घ्या.
आपला काही नेम नाही.
झालं झालं.
आपला काही नेम नाही.
शाळेत जायचं.
आखरी द्या लागलं. चाबी लपवा, काही लपवा, काही करा.
डिझेल आहे ना?
मी काय म्हणत आहे, यायचं चाबी लपवणं यायचंच नाही. अंगावर आला.
हलक्यात नको घेऊ तू पल्ली.
हा. काच बंद करजो.
टेन्शन नको घेऊ तू.
नाही.
चाल, येतो.
बाबा जिंदाबाद.
हो हो हो.
येतो सागर.
काच बंद करा. तर <laughs> घरी आली मी. आम्ही थोडा वेळ बसलो, गप्पा गोष्टी केल्या आणि मग माझं एकदम मनपलट. मी पहिले टाईम बघितला किती झाला म्हणून, तर 10 वाजले होते. मी म्हटलं हे 10 म्हणजे काहीच नाही आहे म्हटलं, तर आपण घरी जाऊ शकतो आताही. आणि उद्या सकाळी मोठ्या गाडीनी जाऊन वेळ म्हणजे मोठ्या गाडीनी जाणारच होतो. तर सकाळी सकाळी झोप मोड करत जाण्यापेक्षा म्हटलं आता गेलेलं कामाचं म्हणजे उद्या आपली वेळेवर झोप उघडणार आणि आपण सर्व व्यवस्थित करू शकतो. तर यानी मग मी म्हटलं आता आपण थांबण्यापेक्षा आपण लवकर लवकर निघून जाऊ. यांना मी पटकन कॉल केला, चला आपण घरी चला जाऊ म्हणून. तर आम्ही आता आलेला हो घरी. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही सांगाल कमेंट्समध्ये. आणि असं आहे सर्व. तर सगळं यावर्षी सगळ्यांचे लग्न यावर्षीच आले, तर चांगलं आहे. कारण एवढ्या दिवसापासून आम्ही वाट बघत होतो की कधी कधी लग्न स्टार्ट होणार. कारण माझं लग्न झालं, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, माझं लग्न झालं तेव्हापासून आमच्या घरी लग्न <laughs> नाही. तर एवढ्या वर्षानंतर, 7 वर्षानंतर आता आमच्या घरी लग्न आहे. तर दोन दोन लग्न आहे. तर ब्लॉग बघा, त्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ तुम्हाला छान छान बघायला मिळेल सबस्क्राईब केल्यामुळे. आणि बेल आयकनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करूनही सांगा तुम्हाला कसा वाटत आहे व्हिडिओ. तर आता मी करते आराम, कारण उद्या सकाळीच उठायचं आहे, शान्वीला शाळेत पाठवायचं आहे, मला झोप पण येत आहे. तर चला भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye.